नमस्कार, मी Deepali, cook with Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वांग्याची मस्त अशी चमचमीत रस्सा भाजी. पण हो, आजची ही vangyachi bhaji कांदा टोमॅटो न घालता बनवणार आहोत. खूपच मस्त रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला देखील ही भाजी खूपच आवडेल. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर बनते ही भाजी. खूपच साधी सोपी झटपट होणारी डिश आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पॅनवर ही पाववाटी खुरसणी भाजून घेऊया. यालाच कारळे देखील म्हणतात. याची चटणी पण बनवतात. 15 ते 20 सेकंदात खुरसणी अशी तडतडायला लागताच गॅसची फ्लेम कमी करून भाजलेली खुरसणी थंड होण्यासाठी बाजूला प्लेटमध्ये काढूया. यानंतर भाजायला घेऊया पाववाटी धने. हाय फ्लेमवर धने उलथणीने खालीवर करूया. धन्यांचा रंग बदलताच भाजलेली धने बाजूला प्लेटमध्ये काढूया. पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप भाजायला घेऊया. खोबऱ्याचे काप तांबूस दिसत नाही तोपर्यंत खालीवर करूया. खोबऱ्याचे काप पण तांबूस असे झालेले आहे. आता हे खोबऱ्याचे काप थंड होण्यासाठी बाजूला प्लेटमध्ये काढूया. आता हे सर्व भाजलेले जिन्नस एक एक करून मिक्सरमध्ये बारीक करूया. सर्वात आधी आपण ही भाजलेली खुरसणी बारीक करूया. खुरसणी छान बारीक करण्यासाठी ती अशी सेपरेटच बारीक करावी, एकत्र मिश्रण व्यवस्थित बारीक होत नाही. खुरसणी मस्त अशी बारीक झालेली आहे. ही बारीक केलेली खुरसणी प्लेटमध्ये काढूया. आता बारीक करायला घेऊया ही भाजलेली धने. धने पण बारीक करून झालेले आहे, ते पण प्लेटमध्ये काढूया. भाजलेले खोबऱ्याचे काप बारीक करायला घेऊया. खोबरं पण मस्त असं बारीक झालेलं आहे, ते पण प्लेटमध्ये काढूया. यानंतर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करूया. एक कांडी सोललेला लसूण, 2 हिरवी मिरची आणि थोडंसं आलं मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करूया. आता हा तयार हिरवी मिरची, लसूण, आल्याचा ठेचा अशा प्रकारे चमच्याने प्लेटमध्ये काढून घेऊया. vangyachi bhaji बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो वांगी चिरून त्याच्या फोडी करून पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतले आहेत. कढईमध्ये 3 वगळी तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तेल तापताच फोडणीसाठी तेलात टाकूया पाव छोटा चमचा बारीक मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. जिरे, मोहरी, कढीपत्ता छान तडतडल्यानंतर टाकूया अर्धा छोटा चमचा हळद आणि मिक्सरमध्ये तयार केलेला हा हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा चमच्याने मिक्स करूया. 1 छोटा चमचा लाल तिखट आणि 1 छोटा चमचा गरम मसाला टाकून पुन्हा चमच्याने छान मिक्स करूया. लाल तिखट आणि गरम मसाला टाकतेवेळी गॅसची फ्लेम कमी करावी. मिक्सरमध्ये बारीक केलेले धने टाकूया. धने अशी भाजून बारीक करून टाकल्यामुळे भाजीला खूपच मस्त असा स्वाद येतो. चमच्याने मिक्स केल्यानंतर कढईत टाकूया भाजून बारीक केलेली खुरसणी आणि भाजलेले सुकं खोबरं चमच्याने मिक्स करूया. हा असा मसाला तयार करून ठेवला तर आठवड्यात हा मसाला वापरून आपण कित्येक भाज्या बनवू शकतो. आता या मसाल्यात आपण टाकूया या धुतलेल्या वांग्याच्या फोडी.
चवीनुसार मीठ टाकूया. चमच्याने फोडी मसाल्यात व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही इथे बघू शकता मी इथे शेंगदाण्याचा कूट पण नाही घातलेला. गरजेप्रमाणे पाणी ओतूया. साधारण 2 ग्लास पाणी ओतलेले आहे. चमच्याने मिक्स करूया. गॅसची फ्लेम मोठी करून भाजीला उकळी येईपर्यंत वाट बघूया. भाजीला उकळी आलेली आहे. वांग्याच्या फोडी अशा चमच्याने खालीवर करूया एकसारख्या शिजण्यासाठी. गॅसची फ्लेम मीडियम करून 10 ते 15 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. 10 ते 15 मिनिटे झालेली आहे. कढईवरील झाकण बाजूला करूया. वांग्याच्या फोडी छान मऊ झालेल्या दिसत आहे. चमच्याने दाबून चेक करूया. फोडी छान मऊ शिजलेल्या आहेत. गॅस बंद करूया. ही तयार भाजी जसजशी थंड होणार तशी ती आणखी दाटसर दिसेल आणि भाजीची तरी देखील वर आलेली दिसेल. भाजी थंड झाल्यावर बघा मस्त अशी सेट झालेली दिसत आहे, तरी पण वर आलेली आहे. त्याचबरोबर रस्सा पण छान दाटसर झालेला आहे, खूपच भारी. कांदा, टोमॅटो किंवा शेंगदाणे न घालता केलेली खूपच स्वादिष्ट अशी चमचमीत मसालेदार vangyachi rassa bhaji तुम्ही नक्की करून बघा. मग कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर cook with deepali YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका.